नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जर पृथ्वीराज पाटील हे जयश्री पाटील यांचा आदर करत असतील तर दोन हजार एकोणीसला जसं आम्ही सगळ्यांनी त्यांचं काम केलं तसं त्यांनी यावेळेला मोठं मन दाखवून जयश्री पाटील यांचं ताकदीनं काम करावं. दरम्यान पृथ्वीराज पाटील हेच भाजपच्या संपर्कात असून तशा बैठकाही झाल्याचं एका भाजपा युवा नेत्यानं फेसबुकवर पोस्ट टाकल्याचा टोला माजी स्थायी समिती सभापती संतोष पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत लगावला. यावेळी माजी महापौर किशोर शहा, काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष कयूम पटवेगार, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, माजी नगरसेवक प्रकाश मुळके, माजी नगरसेवक तौफिक शिकलगार, शीतल लोंढे आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते.
आम्हाला वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळालं. असू शकतं भाजप पक्षाचं एक कारस्थान असू शकतं, पण त्याची माहिती त्यांनाच असेल ज्यांनी भाजप पक्षाशी संपर्क केला आहे. कारण लोकसभेच्या निकालानंतर, निकालापूर्वी, इलेक्शन झाल्यानंतर लोकसभेच्या निकालापूर्वी फडणवीस साहेबांना काँग्रेस पक्षाचा कुठला नेता भेटला सांगलीतला, हे भाजपच्याच एका युवा नेत्यानं फेसबुकला टाकलेलं होतं. त्यामुळे निश्चित त्या नेत्याला हे माहिती असणार की हे कट कारस्थान आहे का काय आहे. आणि एक दहा पंधरा दिवसापूर्वी सुद्धा भाजपचे सांगली महापालिका क्षेत्रातले दोन नेते त्या आमच्या काँग्रेसच्या नेत्याच्या घरी जेवायला सुद्धा होते. त्यामुळे निश्चित काहीतरी कट सजला असणार आहे की जेणेकरून मताची विभागणी व्हावी, जयश्री वहिनींना तिकीट मिळाल्यानंतर सुद्धा काँग्रेसची मतं फुटावी, किंवा असंही असेल की ज्यांनी फडणवीस साहेबांची भेट घेतली आहे ते कदाचित भाजपचे उमेदवार असतील, असंही असू शकेल. त्यामुळं भाजपचा कट असेल यात अध्यक्ष म्हणतायत त्यात तथ्य आहे, पण त्यांनी ती भेट घेतलेली का याचंही स्पष्टीकरण त्यांनी करावं. चा वाद हा पाच पाच तारखेच्या मेळाव्यानंतर संपवतो असं बाळासाहेबांनी सांगितले, असं त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात, कारण त्यांनीच त्यांना वेगळं पाटीदार भवनला बोलवले याविषयी परवाच्या दौऱ्यात. त्यामुळं जर बाळासाहेब हा वाद सहा तारखेला मिटवणार असतील तर मग भाजपचं षडयंत्र आहे आणि वहिनी आदरणीय आहेत वगैरे असं म्हणायची काल त्यांना गरज नव्हती ना, आवश्यकता नव्हती. आणि आम्ही जर आज तुम्हाला हे खुलासावर सांगितलं नाही तर लोकांचा गोड गैरसमज होईल की ते म्हणतायत ते खरं आहे आणि आम्ही त्यांच्या होला हो देतोय. त्यामुळे नाईलाजास्तव वहिनी साहेबांनी विरोध केला असून सुद्धा आम्ही कार्यकर्ते म्हणून ही प्रेस घेतोय.
माझे मगाचे उप माझे मा- माझे महापौरांनी सांगितलं की पूर्वी ते पूर्वीपासून मिरजेत.
कारण त्यांच्या बैठका झाल्यात तशा, आणि त्या पद्धतीनं युवा नेते जे काय भाजपचे आहेत त्यांनी फेसबुकला मध्ये पोस्ट केलेली आणि त्याचे स्क्रीनशॉट आमच्याकडे आहेत, वाटल्यास गरज पडली तर आम्ही तेही पुढे करू.
भाजपमध्ये जायचं म्हणूनच आता टीका टिप्पणी किंवा हे सुरू आहे का?
ते आम्ही सांगू शकत नाही, पण ज्या युवा नेत्याने जी पोस्ट केली त्यात असंच लिहिलं होतं की तुम्ही भाजपचे पुढचे उमेदवार असणार काय म्हणून. काल तुमची चर्चा तशीच झाली म्हणून, आणि त्याचे स्क्रीनशॉट आम्ही ठेवलेत तेवढ्यासाठी. त्यामुळे असू शकेल की, कारण हे निश्चित आहे की वहिनी साहेबांनी निर्णय घेतला लढायचा आणि काँग्रेस पक्ष निश्चित आम्हाला तिकीट देणार अशा पद्धतीने आम्हाला वरून आश्वासन मिळालेलं आहे. तेही इच्छुक आहेत, ते स्वतः म्हणतायत की आम्ही वहिनी साहेबांचा आदर करतो. ते आदर करतायत तर त्यांनी दोन हजार एकोणीसला जो काय मदन भाऊंच्या प्रतिमेसमोर शब्द दिला असे आमच्या त्यावेळी उपस्थित असणारी जी लोक आमची म्हणतायत तो शब्द त्यांनी पाळावा.
ते काय म्हणजे योग्य वेळी उत्तर
त्यांना योग्य वेळी उत्तर देऊ असं उत्तर देऊ असं ते म्हणतात.
ठीक आहे ना, योग्य वेळी उत्तर द्यायची हीच वेळ आहे ना की ज्यावेळी ज्या लोकांनी त्या तिथं साक्षीदार होते त्यांनी सांगितले की जे साक्षीदार होते अभिजित भोसले असतील, प्रवीण पटवेकर असतील, त्या फोटोत मी काय नव्हतो, पण जे होते उत्तमराव होते, त्यांच्या समोर हे घडले ते सांगतायत ना, मग त्यांनी तो शब्द पाळावा ना जर आदरणीय आहेत वहिनी साहेब तर.
हीच वेळ आहे की.
आणि तुम्ही नेत्यांना दिलेला, कार्यकर्त्यांना दिलेला शब्द जर पाळणार नसाल तर मग जनतेला काय शब्द देणार आणि काय पाळणार?
महाविकास आघाडीचाच मीच उमेदवार आहे असं त्यांनी काल प्रेसला बोलल्या. पंधरा दिवसापूर्वी आमच्या नेते जयश्री वहिनींच्या सोबत आम्ही मुंबईला नाना पटोले प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे यांना भेटलो होतो. त्यावेळी नाना पटोले साहेबांनी सांगितलं की कुणाच महाराष्ट्रात कुणाचीही उमेदवारी फायनल झालेली नाही आणि तुम्ही काँग्रेस पक्षाचं धोरण ठरलेलं आहे की महिलांना जास्तीत जास्त संधी द्यायची आहे, वीस पंचवीस टक्के द्यायचं आहे, कारण एकोणतीसला आरक्षण लागू होणार आहे आणि महिलामधील काही ॲक्टिव्ह आमदार जे होते ते आता खासदार आहेत आणि तुम्हाला महिला म्हणून ज्या संधी दिली जाईल. आणि पक्षाचा जो पहिला सर्वे रिपोर्ट आला आहे त्यामध्ये जयश्री वहिनी साहेबचा नाव पुढं आहे, तुमचाही आहे, तर तुम्ही जोरदार तयारीत लागा. असं असताना प्रदेशाध्यक्ष म्हणतात की कुणाचीही उमेदवारी फायनल झाली नाही. आम्हाला म्हणल्यात महिला संधी देण्याचा पक्षाचा धोरण आहे, त्या तुम्ही तयारीला लागा. असे असताना काल अध्यक्ष म्हणतात की महाविकास आघाडीचं उमेदवारी मलाच निश्चित आहे, म्हणजे तुम्ही प्रदेशाध्यक्षपेक्षा मोठं झाला का? हा माझा सवाल आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणतात कुणाची नाही आणि तुम्ही म्हणताय माझी उमेदवारी फायनल आहे, हे कसं? आणि त्यात त्यांनी म्हणले की त्यांनी आठ वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये तीनशे आंदोलनं घेतली, त्यांच्या पहिल्या बॉडीपासून मी उपाध्यक्ष म्हणून काम करतो. त्यांचे अनेक आंदोलनामध्ये आम्ही ना सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी जेव्हा जेव्हा निरोप आले, काही काही ठिकाणी निरोप मिळत नव्हते, काही ठिकाणी जेव्हा जेव्हा निरोप आले तिथे आम्ही असेल, जयश्री वहिनी असतील आणि वहिनीसोबतचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक आंदोलनामध्ये असतील, बैठकीत असतील, पक्षाचे मेळावे असतील, भारत जोडो यात्रासारखी सगळी यात्रा, सगळ्या नियोजनामध्ये जयश्री वहिनी आणि वहिनीला कडचे सगळे कार्यकर्ते हे सक्रिय काँग्रेस पक्षात होते. म्हणून कोणी एकट्याने केलं म्हणून हे सगळं आंदोलनं झालेली नाहीत. यामध्ये सर त्यांचा एवढा सहभाग जयश्री वहिनी आणि आमचा हे होता.